कोल्हापुरातल्या महावीर गार्डनमध्ये देखील टक्कल असलेले लोक आहेत ते एकत्र आलेले आहेत आणि याचं कारण म्हणजे याच महावीर गार्डनमध्ये एक तरुण आलेला आहे सलमान, जो या सगळ्या टक्कल असलेल्या लोकांना मोफत औषध लावतोय आणि तीन ते चार दिवसामध्ये पुन्हा केस यायला सुरुवात होईल असा त्याचा दावा आहे. नैसर्गिक सगळे ही प्रक्रिया आहे आणि यासाठी तो कोणताही शुल्क घेत नाही आणि त्यामुळं या प्रकारचे रील सध्या कोल्हापूरमध्ये व्हायरल झाल्यानंतर आपण बघतोय ज्यांना टक्कल आहे किंवा ज्यांचे केस गळतायत असे लोक मोठ्या संख्येनं या ठिकाणी येत असताना पाहायला मिळत आहेत. आपण बघू शकतो किती मोठ्या प्रमाणात हे सगळे टक्कल असलेले लोक महावीर गार्डनमध्ये सध्या जमलेले आहेत. तासन तास थांबून हे जे काही औषध आहे ते लावून घेण्याचा प्रयत्न करतायत. सलमान आपल्यासोबत आहे. काय नेमकं औषध आहे हे, कशा पद्धतीने लावतोय?
ते प्युअर जडीबुटी औषध आहे, त्याचा शंभर टक्के रिझल्ट आहे आणि लाखो लोकांना ते रिझल्ट मिळाला आहे आणि ते प्रत्येक लोक यायला लागले ते ट्रीटमेंट करायला.
निशुल्क तू हे पैसे घेत नाहीस, याचे कारण काय आहे?
ते समाजसेवा, फक्त समाजसेवा करायचं. अं,
तुला माहिती असेल महाराष्ट्रातल्या बुलढाणा जिल्ह्यात लोकांचे अचानकपणे केस गळतायत, काय तुला कारण वाटतंय तू या सगळ्यामध्ये काम करतो?
ते इन्फेक्शन चालू आहे, ते केसांचं एक इन्फेक्शन असेल, ते अगर लागले ना ते पूर्ण बाल निघून जाते. आता आपल्याकडे ते औषधी आहे जडीबुटी, ते एकदा माझ्याकडे या, मी आता अ, ते कर अ, सगळ्यांना करून देतो ट्रीटमेंट. त्यांच्या अ, आमच्याकडे शंभर टक्के रिझल्ट आहे औषधचं.
बुलढाण्यात जे आहे त्याच्यावर देखील तू उपचार करू शकतोस. काय सांगशील बुलढाण्यात जे चालू आहे त्यावर देखील की तू उपचार करू शकतो?
करू शकते, काही प्रॉब्लेम नाही. मी सगळ्यांना औषध लावू शकते, काही प्रॉब्लेम नाही.
तर पाहिलं आपण कशा पद्धतीनं हा सलमान जो आहे तो या महावीर गार्डनमध्ये ज्यांना टक्कल आहे त्यांना अशा पद्धतीनं हे सगळे औषध आहे ते लावताना पाहायला मिळतोय. बुलढाण्यात जे काही घडतंय ते इन्फेक्शनचा एक प्रकार आहे आणि त्यावर देखील आपण औषध लावू शकतो किंवा त्यावर देखील आपण उपचार करू शकतो अशा पद्धतीचा त्याचा दावा आहे. मात्र तुर्तास आपण बघू शकतो कोल्हापूरच्या या महावीर गार्डनमध्ये सकाळपासून अशा पद्धतीनं तासन तास थांबून आपल्या टक्कल जे काही झालेलं आहे त्याच्यावर हे औषध, आयुर्वेदिक औषध लावण्यासाठी हे सगळे थांबले असल्याचं पाहायला मिळतंय आणि त्यामुळे.